अजित पवारांकडून भरसभेत पंतप्रधान मोदींचं कौतुक, म्हणाले त्यांच्याकडे पाहून. उपमुख्यमंत्री ajitpawar आज जळगावमध्ये आहेत. अमळनेरमध्ये पाडळसे येथील निम्न तापी प्रकल्पाला ajitpawar यांनी भेट दिली. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत त्यांनी प्रकल्पाची पाहणी केली. तापी नदीवरील या प्रकल्पामुळे जळगावसह इतर जिल्ह्यातील सिंचनाचा प्रश्न सुटणार आहे. यावेळी ajitpawar यांनी उपस्थितांना संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं तोंड भरून कौतुक केलं. नरेंद्र मोदी म्हणजे व्हिजन असलेले पंतप्रधान असं ajitpawar म्हणाले. ajitpawar अमळनेरमध्ये बोलत होते. धुळे आणि जळगाव जिल्ह्यात पाडळसे प्रकल्पामुळे फायदा होणार आहे. या प्रकल्पाला निधी कमी पडू देणार नाही. सर्वसाधारण माणसाला समोर ठेवून कालचा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून कालचा अर्थसंकल्प मांडला गेला आहे. मोदीजी म्हणजे व्हिजन असलेले पंतप्रधान आहेत. गुजरातचंही कौतुक. पाण्याचं वाटप करताना कोणतं राज्य किती पाणी द्यायचं यावर चर्चा सुरू आहे. या अनेक प्रकारचे प्रकल्प मार्गी लावले आहेत. कुठल्याही भागातील कुणीही वंचित राहणार नाही. विविध विकास कामांमुळे बदल होऊन जगात आपल्या पंतप्रधानांकडे पाहिलं जातं असं ajitpawar म्हणाले. सरकार गरिबाच्या गरीब माणसांना घर देत आहे. अमळनेरला अनिल भाईदास पाटील यांना निवडून दिल्याने आम्ही त्यांना मंत्री केलं. वाचाळवीर भरपूर आहेत, अजून त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. वेगळ्या दिशेने महाराष्ट्र नेऊन देण्या जाण्यासाठी काम करतोय. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला साथ देत लोकसभेला मदत करा आणि विधानसभेला देखील आम्हाला मदत करा असंही ajitpawar यावेळी म्हणाले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.